नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. I C D S यांच्या अंतर्गत महिला आणि बालविकास विभागाची जी भरती प्रक्रिया आहे, एकशे दोन जागांसाठीची अंगणवाडी मुख्यसेविका भरतीसाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली होती. या भरती परीक्षेसाठीची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता जी परीक्षा आहे ही कशा पद्धतीने घेतली जाणार आहे या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर यानुसार पाहू शकता परीक्षेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. ग्रुप लेवल टायमरचा वापर केला जाणार आहे. ग्रुप लेवल टायमर जो आहे टी सी एसकडून जी भरती या अगोदर मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी लिपिक पदासाठीची जी भरती परीक्षा घेण्यात आली होती, या भरती परीक्षेमध्ये हा ग्रुप लेवल टायमर वापरण्यात आला होता. आता हा सुद्धा पाहू शकता I C D S अंतर्गत जी भरती परीक्षा आहे म्हणजेच महिला आणि बाल विकास विभागाची anganwadi supervisor मुख्य पर्यवेक्षिकासाठीची I C D एसने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्र प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. यानुसार पाहू शकता इथे डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. इथे या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका ह्या अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ पाहू शकता I C D S परीक्षेमध्ये चार कालबद्ध विभाग ए आहे, बी असल्यास प्रत्येक विभागामध्ये पन्नास प्रश्न असतील आणि पंचेचाळीस मिनिटांचा वेळ दिला जाईल आणि मागील विभाग विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्याचा प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांचा प्रतिसाद बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतरच पुढच्या वेगा विभाग जो आहे हा आपोआप सुरू होईल. तर या पद्धतीने पाहू शकता मागील जेव्हा बी एम सीसाठीचा हा ग्रुप लेवल टायमर जारी करण्यात आला होता त्यावेळेला सुद्धा मी विस्तारित माहिती याबद्दल कशा पद्धतीने तुम्हाला ग्रुप लेवल टायमरमध्ये कसे प्रश्न विचारले जातात आणि कशा पद्धतीने टायमिंगचं नियोजन असतं हे सांगितलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी थोडक्यात समजावून सांगत आहे. तर पाहू शकता उमेदवारांना कोणताही प्रश्न याच्यामध्ये प्रयत्न केला असो किंवा नसो पुनरावलोकनसाठी चिन्हांकित करण्यास पर्याय दिला जातो. आता याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्याच्या आधी उमेदवार हा चिन्हांकित प्रश्नमंजुषा प्रश्नमधून पुन्हा एका पुन्हा एक विभागात जाऊ शकतात. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल.
तर यानुसार पाहू शकता इथे महत्त्वाची माहिती आहे, परीक्षेचं स्वरूप आहे आणि त्या अनुषंगिक ही सूचना आहे, पॅटर्न आहे परीक्षेचा एक्झामिनेशन पॅटर्न. तर यामध्ये पाहू शकता इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामर हा पहिला टॉपिक. आता पाहू शकतो कशा पद्धतीने ग्रुप ए आणि ग्रुप बी दोन केलेली आहेत. तर तुम्ही ग्रुप एमधले प्रश्न सोडवत आहात पहिल्यांदा. आता ग्रुप एसाठी इथे टायमिंग किती देण्यात आलेलं आहे, पहिल्यांदा आपण डिटेलमध्ये ग्रुप ए आणि ग्रुप बीमध्ये काय काय आहे हे पाहून घेऊयात आणि त्यानंतर हे ग्रुप ए आणि बी कशा पद्धतीने सोडवले जाऊ शकतात हे सुद्धा विस्तारित पद्धतीने पाहूयात. तर पहिलं पाहू शकता ग्रुप एमध्ये सुद्धा पाच प्रश्न, म्हणजे एकूण किती प्रश्न आहेत, एकूण पन्नास प्रश्न ग्रुप एमध्ये आणि पन्नास प्रश्न ग्रुप बीमध्ये. पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटांचा वेळ, नव्वद मिनिटांचा एकूण वेळ असतो, नव्वद मिनिटांसाठीचा हा विभागला गेलेला आहे, पंचेचाळीस मिनिटं आणि पंचेचाळीस मिनिटांसाठीचा. यामध्ये ग्रुप एसाठीची पाहू शकता पाच गुण प्रत्येकी, म्हणजे इंग्लिश ग्रामरसाठी एकूण दहा प्रश्न असतात. यामध्ये इंग्लिश ग्रामर याच्यामध्ये पाहू शकता इंग्रजी भाषा आणि व्याकरण एमध्ये पाच असतील आणि बीमध्ये पाच असतील. यानंतर मराठी व्याकरण आहे, मराठी भाषा आणि व्याकरण यामध्ये सुद्धा याच्यामध्ये इंग ग्रुप एमध्ये पाच आणि ग्रुप बीमध्ये पाच असतील. यानंतर पाहू शकता जनरल नॉलेज सामान्य ज्ञान हा जो विषय आहे ग्रुप एमध्ये दहा आणि ग्रुप बीमध्ये सुद्धा दहा असणार आहेत. चौथा जो टॉपिक आहे सेक्शन आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे, याच्यावर एकूण दहा वीस प्रश्न आहेत. दहा प्रश्न ग्रुप एमध्ये आणि दहा प्रश्न ग्रुप बीमध्ये. न्यूट्रिशन पोषण मोहीम जी आहे यावर एकूण दहा प्रश्न असतील, तर त्यातले पाच प्रश्न ग्रुप एमध्ये आणि पाच प्रश्न ग्रुप बीमध्ये विचारले जातील. त्यानंतर पाहू शकता गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित हा जो विषय आहे एकूण वीस प्रश्न आहेत. दहा प्रश्न ग्रुप एमध्ये आणि दहा प्रश्न ग्रुप बीमध्ये असतील. त्यानंतर संगणक ज्ञान आहे, कम्प्युटर नॉलेज, तर कम्प्युटर नॉलेजमध्ये पाहू शकता एकूण दहा प्रश्न, पाच प्रश्न ग्रुप एमध्ये आणि पाच प्रश्न ग्रुप बीमध्ये, असे एकूण पन्नास प्रश्न ग्रुप ए झाला, पन्नास प्रश्न ग्रुप बी. आता विस्तारित पद्धतीने समजून घेऊया की कसं आहे पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये कशा पद्धतीने असणार आहे. आता ग्रुप बी तुम्ही सुरू केलात म्हणजे परीक्षा तुमचा पेपर सुरू झालेला आहे आणि पेपर सुरू झाल्यानंतर पाहू शकता ग्रुप ए तुम्ही सुरू केलेला आहे, याची वेळ आहे पंचेचाळीस मिनिटांची. आता एकूण प्रश्न किती आहेत त्याच्यामध्ये, तर एकूण पन्नास प्रश्न आहेत. आता पन्नास प्रश्न तुम्ही एकापाठोपाठ एक सोडवताय, तर ह्यातला समजा तुम्ही चार ते पाच प्रश्न सोडलेले आहेत आणि बोललात की पुढच्या म्हणजे शेवटीला घेणार आहात, तर असं करता येत नाही आहे. पाहू शकता ग्रुप लेवल टायमर ऑप्शनमध्ये ग्रुप ए तुम्हाला पूर्ण झाला, पंचेचाळीस मिनटं पूर्ण झाली की त्यानंतर तुम्ही त्या ग्रुप एमध्ये म्हणजे जो पहिला जो ग्रुप आहे ह्या ग्रुप एमध्ये येऊ शकत नाही. तो पुढचा जो ग्रुप बी आहे तो तुम्हाला सोडवायचा आहे, तर ग्रुप बी तुम्ही सोडवू शकता पंचेचाळीस मिनटाच्या आत. जे ग्रुप एमधले जे सगळे प्रश्न आहेत तुम्हाला रिव्ह्यू करून किंवा पुन्हा डिटेलमध्ये चेक करायचे तर चेक करता येतील. पण एकदा पंचेचाळीस मिनिटांचा वेळ संपला की ग्रुप ए संपलेला आहे, तुम्ही पुन्हा तो ग्रुप ए चेक करू शकत नाही. त्यानंतर तुम्ही ग्रुप एकडे जाणार आहात आणि ग्रुप बी, तर ग्रुप बीमध्ये गेल्यानंतर सुद्धा ग्रुप बी पंचेचाळीस मिनिटांचा आहे, हा सुद्धा तुम्हाला क्लिअर करायचा आहे. तर समजा दोन्ही ग्रुप झाले तुमचे पूर्ण झाले, तर एक दहा मिनिटांचा वेळ बाकी आहे, तर तुम्ही म्हटलात की एमध्ये ग्रुप ए जो पहिला आहे, पहिले प्रश्न तुम्हाला पुन्हा एकदा चेक करायचे आहेत, तर पुन्हा चेक करता येणार नाहीत. महत्त्वाचं आहे, पाहू शकता ही ग्रुप लेवल टायमर ही पद्धत जी आहे ही या अगोदर बी एम सीची भरती प्रक्रिया झाली होती, लिपिक कार्यकारी सहाय्यक, त्याचबरोबर जे कर क कर सहाय्यक हे पद होतं करनिदारांसाठीचं, कर निरीक्षकसाठीचं, या पदासाठी सुद्धा ही टायमर ग्रुप लेवल टायमर पद्धत वापरण्यात आली होती. आता I C D S अंतर्गत सुद्धा वापरण्यात येत आहे. तर यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये सिलेबस या अगोदरच जाहीर करण्यात आला होता. प्रश्न कशा पद्धतीने येणार आहेत तुम्हाला माहिती आहे आणि त्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. ग्रुप लेवल टायमर जरी असला तरी फक्त काय होत आहे, दोन ग्रुपमध्ये तुमची परीक्षा विभागली जाते, त्यामुळे तुम्हाला तयारीमध्ये इतका काही फरक नाही पडत आहे. फक्त तो टायमिंग आहे, टाईम मॅनेजमेंट ते योग्यरित्या करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने जी भरती परीक्षा आहे याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की अंकगणित नाही आहे. पाहू शकता याच्यामध्ये मराठी लँग्वेज आहे, इंग्लिश आहे, जनरल नॉलेज आहे, त्याच्यानंतर अंकगणित गणित आहे. दहा वीस प्रश्न आहेत, दहा दहा जरी असले तरी तुम्ही सोडवू शकता त्या पद्धतीने. त्या त्या पद्धतीने वेळेचं जे मॅनेजमेंट आहे हे करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे. I C D S अंतर्गत जी भरती परीक्षा आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठीचा जो सिलेबस आहे हा जारी झालेला आहे. ग्रुप लेवल टायमर वापरण्यात येणार आहे. या भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना अशा पद्धतीने जी आहे तयारी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता आता याची परीक्षेचं सिलेबस म्हणजे एक ग्रुप लेवल टायमर जारी झालेला आहे, आज झालेला आहे. म्हणजे याच आठवड्यात परीक्षेची तारीख जी आहे ही लवकरच जाहीर केली जाऊ जाऊ शकते की परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेचं वेळापत्रक आणि परीक्ष परीक्षेचं प्रवेशपत्रकसुद्धा लवकरच डा उपलब्ध केलं जाऊ शकतं. आणि या ज्या महत्त्वाच्या माहिती आहेत, ह्या अपडेट्स आहेत, ह्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.